मजा एक सांगतो, विषय काय झाला, मम्मी गेल्या भात चालू करून गेली ती तशीच गेल्या खाली. मग विषय असा आहे की भातात पाणी ओतलं, चट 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 वास यायला लागला, म्हणून मी वरनं खाली आलो तेवढ्यासाठी. आता म्हणते काय बघा, मी दोनदा पाणी ओतलं वरनं, तरी पण अजून चट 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 वाजवून बंद करून ठेवलं. या अरे बापरे, हा हा.
अंडी लेकर आई भातात.
Guys, good morning, welcome to my new vlog. तर काय नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकिंग थोडासा हलका हलकी सुरू झालेली आहे. आणि आज वातावरण बघू शकता, सहा वाजून गेल्यात आताशी, आभाळ तर आलेला आहे दररोजच्याप्रमाणेच व्ह्यू. ह्यो माकड चालला पुढं, अय बा बघी माकड तोंडे, चला पकडतो आला, मग तुम्हाला भेटतो, नाही तरी गेला की पळून गेलाच. लय माकड तोंडे, पळायचा विचार नुसता आहे म्हणून. चलो स्पीडले वाढले त्याचं. चला साहेब इकडे गेलात वर, उफ, नशीब इकडे गेला. चा ओ ओ हां काय चाललंय? हा हा हळू हळू हळू, हो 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 हा बा बा. तर दोन चार दिवसात मला आर्टचा वरती सेटअप करायचा आहे, सेटअप करू. हे हा बा बा सेटअप करायचा आहे आणि सेटअप केल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो स्टुडिओ माझा. चला ह्याला पहिले पकडतो, नाही पळून गेला तर तास लागेल मला पकडायला परत. हो चाललायच, जसं म्हणलं तसं झालं. काळा आलाय पळत. चला इकडं अजून लाईट आहेत. हे गावाकडचा व्ह्यू, इकडचा रस्त्या पलीकडचा व्ह्यू. खूप दिवसांनी इकडचा व्ह्यू करतोय. माकड तोंडी दम लागला एवढ्यात. चाल गपचॉप, असं असतं याचं काम. त्यामुळे पप्पा मम्मी मोकळं सोडत नाही त्याला, मी सोडतोय, ह्या मा पळतोय, असं झालंय. चल गपचूप घरी. सूर्य उगवलच, आज लवकर जाऊ जरा. चलो बघा हे असं काम असते.
धरण तर सारखं चालू असतं तरी पण धरण आहेच म्हणते.
गाडी गंजली दोन दोन.
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
अरे ऐकत बायला कसं आहे आमचा सगळ्या ब्लॅक. चला चाललेले गेलेले आज पप्पांना सुट्टी, मला मला सुट्टी, त्यामुळे बघा चिडलाय मला सुट्टी असल्यामुळं. चला. अरे बापरे, टवकऱ्या आलिया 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 आणि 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 आणि. चला मदत करू मम्मीला, आमची ब्लॅक परी इथं.
देवपूजा
चला देव पूजू आणि मग भेटू मम्मीला.
आणि
हिला एक पुसायचं आज चकचकीत. चला. जेवण झाल्यानंतर नाही असं बघायचं, हे खूपच वेगळं लक्षण आहे. जेवण झालं तरी अकरा वाजलेले आहेत गाईज आणि जेवण आत्ता झालेलं आहे. साहेबांचं अजून टवकून टवकून बघणे सुरूच आहे. बघा लक्ष सगळं आत आहे, भांडी वाजली की आत आहे लक्षात ठेवा. का कान टवकारते कसं बघितलं का, भांडी जसं वाजेल तसं कान टवकारते.
दरवाजा उघड.
आता उठणार बा, उठणार म्हणजे उठणार, गॅरंटेड आहे हो, लिखितच आहे ते. उठतीया ये बघ बा.
ते घे टोप, टोप घेऊन त्याचं टाकून घे घे टोप.
चला काय, तर आता मी आहे आपल्या स्टुडिओमध्ये आणि जरा स्टुडिओचं प्लॅनिंग चेंज केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्टुडिओ पहिल्यांदा मी फर्स्ट टाईम म्हणजे जवळजवळ आता जरा मला वाटतंय आर्टसारखा स्टुडिओ आहे माझं. म्हणजे कुणाला माहीत नसेल तर मी स्केचही करतो आणि माझे जे स्केच आहे ते या फाईल्समध्ये माझ्या माहितीसाठी जर कुणाला बघायची इच्छा असेल तर त्यांनी मला जरूर कमेंटमध्ये कळवा की हां मला स्केच तुमचा बघा दाखवा, तर मी त्याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवतो स्केचचा. तर चला आता जातो खाली, थोडं आताशी व्हिडिओ बनवला तो आता एडिट करू आणि मग चहा पिऊया, सर्वांना तर फ्रेश होऊया. आणि जरा स्टुडिओचं जे टूर आहे ते पहिले केलं होतं, पण आताही करू इच्छितो. जर कुणाला इच्छा असली टूर बघायची माझ्या फक्त स्टुडिओची, जे घराचं जे टूर आहे ते एक सबस्क्राईब एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर दाखवीन, आत्ताच तर नाही. तर चला जाऊया खाली, चहा पिऊया, फ्रेश होऊया, एडिटिंगला लागू. आता मजा एक सांगतो, विषय काय झाला, मम्मी गेल्या भात चालू करून गेली ती तशीच गेल्या
अभी मजा आएगा ना भिड़ो.
खाली. मग विषय असा आहे की भातात पाणी ओतलं, चट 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 वास यायला लागला, म्हणून मी वरनं खाली आलो तेवढ्यासाठी. आता म्हणते काय बघा, मी दोनदा पाणी ओतलं वरनं, तरी पण अजून चट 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 वाजवून बंद करून ठेवलं. या अरे बापरे, हा हा
अंडी लेकर आई.
ए जुना पुराणा बाटली चप्पल बालडी.
भातात पाणी बघ म्हणलं होतं.
पाणी तर ओतलं घर.
दोनदा ओतलं पण तरी पण
शिजलं का बघितलं का?
नाही शिजला, शिजलेलाच नाहीये.
आज बघत बघत भात नाही झाला वाटतं.
काम तसं आहे ग, लक्ष नसते मम्मी नीट.
तेरा जो कुत्र्या.
कुठे बाहेर जायला म्हणलं की एकदम एकदम हे होऊन जाते, एअर एअर पाडून
असं वाटतंय का हो तुम्हाला?
असं वाटतेच. आणि आताच म्हणले भात ले झाला आणि
असं वाटतंय का हो तुम्हाला? व्हिडिओ चालू आहे, तुझा काय चालू आहे? व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. पप्पाला माहित आहे की घरातलं उरकल्याशिवाय उघड डबा नेतोय का सकाळी आठला?
ते आता काय सांगायचं,
हा काय सांगायचं?
काय सांगायचं बघ, कसं सांगायचं मम्मीला की कसं उठतंय. हम्म. कालू टकनी आहे, टकनी आहे.
काकू थांब म्हणते. हा
चला आता सहा वाजत आलेले आहेत जवळपास. इस्त्री करायची होती, इस्त्री झालेली आहे. पप्पांचे ड्रेस, मम्मीची दोन साड्या तर इस्त्री झालेलं आहे. आता थोडं फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. तिथं साहेबांचं आगमन झालेलं आहे, त्यांना फिरवायचं आहे, टायमिंग झालेलं आहे. आशीर्वाद घेतात, आशीर्वाद भव, सदा सुखी राहा आणि खुशीत राहा. ओके ओके, खुश झालेला आहे एवढ्यातच, एवढ्यातच खुश झालेला आहे गडी आमचा. काय करायचं, आमचं गम्मी आहे ना, गम्मी. हां जायचं आहे थोड्या वेळानं, जाऊया थोड्या वेळानं. इस्त्री पोळल इथे, इस्त्री ठेवल्या, सगळं पॅकअप करतो आणि मग ह्याला भेटतो. नुसतं जांभळ्यात होते माकड तोंडीचा कालू टकिया टकिया. आह बापरे, चला रागाला आलाय नाही नाही आला. चला जाऊया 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 जाऊया. चला मम्मीची गरमागरम भाकरी चालू आहे, गरमागरम पप्पांना खूप आवडते त्यामुळं गरमागरम हो भाकरी ठीक आहे पण गरमागरम
तर मला बाकी कोणाला आवडत माझ्या. हां हां, गरम. मग पप्पाचं नाव डायरीला ना, असं आहे.
बघा असं असं असतंय. मी म्हणतोय गरमागरम भाकरी चाललेली आहे, बनवते ती पप्पांसाठी स्पेशल म्हणतोय, तर
पप्पाला काय गरमच गरमच खाल्लं.
पप्पांचं नाव पुढं म्हणतात. आता गरमागरम पप्पांना खूप आवडतं, एकदम गरम पाहिजे. कालवण भात भाकरी गरमच.
पप्पांना ते बोलून तर कुत्र्यासारखं बोलतो नाही.
हा
पप्पांना काय गरम खाल्लंच कायम गरमच असते पप्पालाच.
मग
हा
मग तेच की आयुष्यभर ग थंड खाल्लं का काय नाही.
आयुष्यभर थंड काढले म्हणून आला अवघडच आहे बा.
कधी थंड एका एका टायमाला गरम खाल्लंच नाही
छे.
गरम खाल्लं की मग तेच की, पण या
मग. पण ते तुमच्या चुकीमुळं तुम्ही डबा खात होता, घरचंच पाहिजे जेवण आहेच नाही, त्यामुळं काही न विलाज झाला ना, मग घरचंच तेच नाही पाहिजे, बाहेरलं खायला नको होतं. मग सकाळचं एक गरम होत होतं आणि संध्याकाळी मी तेच खात होतो. दोन चपाती एक्स्ट्रा एक भाजी नेत होती.
ह्याच्यावर काय बोलणार आहे प्रतिक्रिया? कच्छू नहीं बोलेंगे अभी, अभी फंस गए,
काय बोलण्याच काय अर्थ नाही त्याचा त्यामुळं.
अभी फंसे.
तसं नाही, फसतो कसं. मला काय गरम खावट नाही.
बरोबर हो ना,
हा, मला गरम खावट ना
नाही नाही
तुम्हाला बाहेरला आवडतच नव्हतं ना.
काय तुला मेसमध्ये म्हण त्यासाठी म्हणतो आज चल म्हणून मेस.
असं असते बा. चला ह्यांच्या नादाला लागून का उपयोग नाही.
माझी तर एकच केली मला.
तूच तुझ्या मनात म्हणत्या.
चला जीव आज पेशंट बघू शकता, अंड, भाकरी आणि
हां, मी काय बोललो? या प्लेट घ्या त्याला.
हाय ते हाय ते मला.
कुठं गेला?
कांदा स्पेशल, आणि ह्याच्यात आहे मसाले भात बघू शकता, जिरा राईस भात. आणि पप्पांनी मिठाचा सुरगाव सुरू झालेला आहे, छिडकाव मिठाचा. काय बोलायचं आता मिठावर?
कांद्यात घेतलं मी. काकडी नाही आपण गेलो ना आपण बाजारात, काकडी नाही.
हम्म, बघितलं की आता आम्ही बघितलं जस्ट. हो ओके बॉस. चला काय ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.
नमस्कार.